निवडणुकीमध्ये काही लोकांचा विरोध खूप झाला विसरून जायचं लक्षात ठेवायचं नाही सुधारचं राजकारण आपण कधी करत नाही पण एक गोष्ट लागामस्ती तालुक्यात जनते न सिद्ध की मी एके गावातले होते त्यांचं दुकान काही चाललं नाही सामान्य माणसं जे आहेत साधी माणसं आहेत लहान शेतकरी आहेत कष्टकरी आहेत कामगार आहेत त्यांचं दुकान जोरात चाललं आणि त्यामुळं त्याच्यामध्ये नवी फिरी तव्यांची फिरी ही झाली या तव्यांच्या फिरीच्या मार्फत गावाचा विकास कसा होईल प्रश्न कसे सुटतील याच्यावर लक्ष देणं आम्हा लोकांची जबाबदारी राहील ती काळजी केली जाईल या सगळ्यात तरुण फेरीला ज्यांनी निवडणुकीत पुढाकार घेतला त्यांना ताकद देणं त्यांच्या फातीची वर आणि त्याचं समजून घेणं या कामात आम्हा लोकांचं लक्ष राहील एवढी खात्री या ठिकाणी देतो तुम्ही लोकांनी स्वागत केलं